बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रभाक क्रमांक एक मधील कुंभारगल्ली कैकाडे महाराज मठ येथे ऐंशी लाख रुपयांच्या पाण्याचे पाईपलाईनचे कामाचे उद्घाटन लोकप्रिय नगरसेवक प्रताप अन्ना गंगेकर नगरसेवक श्री शंकर काका पवार शिवशंकर मेडिकल मालक राहुलजी जाधव सर डॉक्टर समाधान माने जनार्दन मामा शेट्टी समाजसेवक नागेश जाधव यांच्या सुभाषी करण्यात आले यावेळी उपस्थितीत नगरसेवक अक्षय प्रताप गंगेकर सूरज भाऊ गंगेकर अनिल तोनसेकर दिनेश गंगेकर अजित फाळके राहुल भिंगारे राहुल मेत्रे पिंटू धोत्रे अजय मेत्रे नरेश पिंगळे मोहन सुतार नागेश विवेक ओंकार बोशली, ओंकार टमटम अमर शेट्टी अजय वाघमारे प्रभागातील सर्व नागरिक उपस्थित होते पाइपलाईनच्या कामासाठी नगरसेविका सो राज्यश्री ताई प्रताप गंगेकर नगरसेवक अक्षय प्रताप गंगेकर यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून हे काम मंजूर करून आणले या कामाचे कुंभारगल्ली कैकाडे महाराज मठ येथील नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे असे अक्षय गंगेकर यांनी सांगितले आहे आज ज्या ठिकाणी प्रभाक एक मधील आपले कायकडी महाराज मठ ते देवी आपले कुंभार कुंभारगल्ली त्या ठिकाणी पाईपलाईन या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे नगर उत्तर ना जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी लाख रुपये खर्च करून या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुरू होत आहे जेणेकरून पाणी टाकी आपल्या आणि नगरमध्ये असता कुंभार गल्ली किंवा या आसपासच्या भागाला त्या ठिकाणी पुरवठा कमी लाभाने होत होता किंवा पाणी येतच नव्हतं तर या ठिकाणी ह्या पाईपलाईन झाल्यामुळं भागाला तर पाणी मिळणारच आहे पण मीच कुंभार सुद्धा चांगल्या पद्धतीने पाणी मिळणार आहे आणि आपल्या पाठपुरावा या ठिकाणी चालू करते आवडत नवीन नवीन आवड पद्धत प्रभागासाठी किंवा वाहण्यासाठी काम करू शकतो आणि हेच उद्घाटन करत असताना आपल्या चार नंबर शाळेमध्ये म्हणजे नगरपालिका चार नंबर शाळेमध्ये त्या ठिकाणी जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी लाख रुपयाची टाकी किसोर त्या ठिकाणी मंजूर आहे त्याचंही काम लवकरात लवकर ह्या ठिकाणी सुरू व्हावं आम्ही असं मुख्य अधिकाऱ्यांना ह्या ठिकाणी विनंती करतो जेणेकरून प्रभागामध्ये आमची कुठलीही पाण्याची अडचण असेल रस्त्याची अडचण असेल किंवा लाईटची अडचण असेल ते आतापर्यंत आपण सोडवत आलेलंच आहे पण भविष्यातसुद्धा आपलं काम नसून काम करण्याची संधी आपल्या या ठिकाणी मिळणार आहे आणि नागरिकांसाठी आपल्याला चांगल्या गोष्टी या ठिकाणी करता येईल ठिकाणी कुंभार गल्ली येथे गेले जवळ वीस पंचवीस वर्ष झालं पाण्याचा प्रश्न रस्त्याचा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर होता जवळजवळ दो मागच्या एक दोन तीन वर्षापूर्वी जवळजवळ मी साठ पासष्ट लाख रुपयांची पाईपलाईन सुद्धा त्या ठिकाणी केली होती मठपदीची पाईपलाईन आहे त्या ठिकाणी आणि आता जवळजवळ बऱ्यापैकी लोकांना पाणी येतं आहे आणि रस्त्याचा जर विषय झाला तर गेले वीस पंचवीस वर्ष झालं बरेच लोकप्रतिनिधी होऊन गेले पण त्यांना काय तिथे रस्ते वगैरे काय करता आले नाहीत पण माझा प्रयत्न माझ्या ह्यात मी जवळजवळ एक एक कोटी कोटी रुपये त्या ठिकाणी रस्ते आपण त्या ठिकाणी केलेले आहेत आणि अजूनसुद्धा आता ही जी पाईपलाईन आहे ह्या पाय ह्या पाईपलाईनमुळे तर जवळजवळ नव्याण्णव टक्के पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी संपणार आहे आणि भविष्यातसुद्धा अजून चांगले कामं त्या ठिकाणी होतील असं मी आपल्याला गोष्ट आज या ठिकाणी नगरोत्थान योजनेतून प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी पाईपलाईनच्या उद्घाटनाचा समारंभ पार पडला त्याप्रसंगी प्रभागाचे विद्यमाहानगरसेवक शेखर पण वर्षीटर मेंबर उपस्थित होते प्रभात क्रमांक एकमधील सर्व जनसमुदाय उपस्थित होता या पाईपलाईनमुळं ज्या प्रभा व एक नंबर प्रभागामध्ये जी काही पाण्याची अडचण होती ते दूर करण्यास अतिशय चांगला प्रयत्न टेंबर यांनी केलेला आहे आणि निश्चितच या योजनेचा फायदा या सर्व प्रभात क्रमांक एकमधल्या लोकांना होईल आणि आज त्या कामाचा प्रारंभ झालेला आहे